साऱ्या तालुक्यात कामाच्या खुना.
यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी माजी सरपंच श्री बालाजीरावजी मद्देवाड साहेबांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आज मोजे बरबडा येथे बरबडा व कुंटूर सर्कल येथील कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांची आपले लोकसभेचे उमेदवार आदरणीय संतुकरावजी हंबर्डे साहेब, आपले विधानसभेचे लोकप्रिय आमदार उमेदवार आदरणीय राजेशजी पवार साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जाहीर सभेचं या ठिकाणी आयोजन केले आहे. या जाहीर सभेसाठी आदरणीय व्यासपीठ वेळेअभावी मी सर्वांची माफी मागून आदरणीय व्यासपीठ साहेब या ठिकाणी आपण काल आदेश दिलात की बरबड्याला सभा झाली पाहिजे आणि आपल्या ह्या सर्व मावळ्यांनी रात्रीचा दिवस करून आमचे बाबासाहेब पाटील असतील, कुंटूर सर्कलचे, आमचे बरबडा सर्कलचे असतील, सर्वांनी रात्रीचा दिवस करून या ठिकाणी या सभेचं आयोजन केलं. आपण म्हणालात फक्त मी आणि आपले लोकसभेचे उमेदवार आदरणीय हंबर्डे साहेब आम्ही येत आहोत. आम्ही म्हणलं हरकत नाही साहेब, आम्हाला अपेक्षा बरबडा कुंटूर सर्कलला आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या सभेची होती, पण ती आम्हाला मिळाली नाही. हरकत नाही, आपली विजयी सभा या ठिकाणी घेऊन आम्ही आपल्या दोघांचा सत्कार त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी करू असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. मित्रो, आपल्याला या निवडणुकीत आदरणीय पवार साहेबांना आणि आदरणीय हंबर्डे साहेबांना का मत मतदान करायचं आहे? आपण सर्व सुज्ञ आहात. मी आपल्याला सांगावं एवढा मोठा नाही, पण आपला विकास, आपलं सुखदुःख जे आपलं जाणून घेतात त्या माणसाच्या पाठीशी राहायला तर मला तर कुठली अडचण वाटत नाही. म्हणून माझी सर्व या ठिकाणी सर्व मा बहादर मतदार म बंधू भगिनींना माझी एक कळकळीची विनंती आहे. सर्वप्रथम मी आपल्याला विनंती करतो की आपण हे नेतृत्व आपल्याला या ठिकाणी जपायचं आहे. हे जपण्यासाठी आपण येत्या वीस तारखेला आदरणीय लोकसभेचे उमेदवार आदरणीय हंबर्डे साहेब आणि विधानसभेचे उमेदवार आदरणीय राजेशजी पवार साहेबांना आपण प्रचंड मताने या ठिकाणी विजयी करावं. या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून खूप काही असे विकास कामे झालेले आहेत. या विकास कामाची मी या ठिकाणी उजळणी करणार नाही. प्रत्येक गावातील आपल्या सर्व मतदारांना माहिती आहे. कुंटूरकर साहेब, आपल्या या भागात बरबडा कुंटूरमध्ये आपल्या रस्त्याची काय अवस्था होती आणि आज आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आपले रस्ते चकाचक झालेले आहेत असं म्हणलं तर या ठिकाणी चुकीचं होणार नाही. साहेब, या ठिकाणी आमचा जो या भागातील जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, भायगाव येथील पूल, साहेब त्या पुलाची आपण मंजुरी घेऊन कामाला सुरुवात केली, त्याबद्दल या जनतेच्या वतीनं साहेब मी या ठिकाणी आपलं जाहीर या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि ही जनता आपल्याला आणि संतुकरावजी हंबर्डे साहेबांना हे नेतृत्व आपल्याला पुढे नेण्यासाठी ही जनता अहोरात्र प्रयत्न करत आहे. साहेब, आपण आपल्या वैयक्तिक स्वतःच्या खिशातून या ठिकाणी खूप सामाजिक उपक्रम या ठिकाणी आमच्या भागात राबविलोत. आम्ही याच्यापूर्वी असे लोकप्रतिनिधी कधी बी पाहिलो नाहीत. आम्ही आम्हाला दोन्ही ठिकाणचा अनुभव आहे साहेब. आम्ही पूर्वी काँग्रेसमध्ये होतो आणि आज आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही आपल्यासोबत आहोत, हंबर्डे साहेबांसोबत आणि या भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये आम्ही आहोत. या परिवारात काम करताना आम्ही नवा जुना कुठलाही भेदभाव न होऊ देता आम्ही सर्वजण आपल्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी सर्वजण आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. साहेब, आपण गोरगरिबाच्या घरात छत्री वाटप असो, गोरगरिबांना चष्म्या चष्म्याचं वाटप असो आणि परवा झालेल्या दीपावलीच्या प्रत्येक माझ्या मतदारसंघातील माझ्या मतदाराला माझ्या मतदारसंघात एक दिवा हा दिवा सुद्धा आपण देऊन त्यांच्या घरात उजेड प्रकाश पाडण्याचा आपण काम केलात. ही जनता आपल्याला कदापि साहेब विसरणार नाही. पण बहादर मायबाप जनतेला माझी एक विनंती आहे की काही नतद्रष्ट लोक खोटा अपप्रचार करून किंवा एक उदाहरण द्यायचं झालं तर परवा आमच्या अंतरगाव येथे एका धार्मिक कार्यासाठी आमच्या आदरणीय रणरागिणी आदरणीय पूनमताई गेले असता गावकऱ्यांनी निमंत्रण देऊन त्या ठिकाणी बोलवलं. त्या निमंत्रणाचा मान ठेवून पूनमताई ठिकाणी गेल्या आणि त्या ठिकाणी जे काँग्रेसच्या सभेला लोक होते त्या लोकांनी त्या ठिकाणी त्या धार्मिक कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. माझी त्यांना विनंती आहे की असे करते आपण करू नका. तुम्हाला कोणाचा प्रचार करायचा आहे ते करा, पण पण असल्या खालच्या थराचं राजकारण करून या भागातील जनतेला आणि या भागातील जनतेला विकासापासून दूर ठेवू नका. ह्या तुमच्या असल्या भूलतापाला या ठिकाणी जनता बळी पडणार नाही. साहेब, या ठिकाणी आरक्षण तर मराठा बांधवांना आरक्षण मिळावं हे प्रामाणिक इच्छा आहे आणि हे मिळालं पाहिजे. आणि हे मिळवून देण्यासाठी जर काम कोणी करत असेल तर भारतीय जनता पार्टीच करू शकते. म्हणून मी माझा आपला एक छोटा भाऊ म्हणून आपल्याला एक कळकळीची विनंती करतो, आपण कुठल्याही भूलतापाला बळी न पडता आपल्याला या नेतृत्वाला जपायचं आहे. म म्हणून आपण येत्या वीस तारखेला दोन्ही कमळ निशाणी समोरील बटन दाबून आदरणीय आमदार साहेबांना आनंद आणि आदरणीय हंबर्डे साहेबांना आपण आशीर्वाद द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.